धन्यवाद आभार मानतो अरे विधेयक फार महत्वाचं होतं मंत्री महोदयांनी आणल्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो कारण या विधेयकाचा उद्देश हा सर्वसामान्य जनतेच्या असलेल्या मागणीच्या मातृ अनुध असावा अशा प्रकारची अपेक्षा आपण व्यक्त केलेली आहे खरं म्हटलं तर आपण या मृती तलाव जेवढी जागा आहे या जागेमध्ये हल्ली शहरीकरण आणि बांधकाम वाढायला लागलं आणि जमीन हळूहळू कमी व्हायला लागले म्हणून सरकारने याच्यावर बंधन आणण्याचा प्रयत्न केला आणि नियमावली तयार करण्यात आलेली होती आता या नियमावलीमध्ये आमचा उद्देश एवढाच आहे आम्ही ज्या सूचना करणार आहे सर्वसामान्य जनतेच्या आणि ग्रामीण भागातल्या लोकांच्या असाव्या हा आमचा तिथं उद्देश असणार आहे या संदर्भामध्ये आपण दाखवलेल्या ह्या तुकडाबंदीच्या संदर्भातून मगाशी बऱ्याच लोकांनी विषय मांडले बंटी पाडणानी मांडले त्याचं रिपिटेशन करणार नाही एवढंच सांगणार आहे की आवश्यक असलेल्या गरिबांच्या घराला काही दारिद्र्य रेषेक आले असतात काही लोकांना घर बांधायचं असतं आपला एक गुंठा दोन गुंटाच्या निकषात त्यांनी जर ती घर खरेदी केलं जमीन खरेदी केली तर त्याला मिळणाऱ्या घरकुलामध्ये त्याला त्या ठिकाणी ते बांधण्यासाठी तेवढा खर्च होईल त्यापेक्षा जास्त खरेदीला होतो या बाबतीमध्ये काय वेगळा निकष करणार आहात का गरिबांना आवश्यक असेल घरासाठी आता कुटुंब वाढलेत कुटुंब वाढल्यानंतर त्यांना बांधकाम करणं गरजेचं आहे त्यामुळे आपण हा निर्णय घेतोय आवश्यक असलेल्या जमिनीचा त्यांचा जितकी जमीन आहे त्या जमिनीच्या निकषावर त्यांना त्याप्रमाणे आपण सूट देणार आहात का समजा एका कुटुंबामध्ये चार कुटुंब झाली पण जमीन पाच एकर असेल एक एकर एक असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही निकषात काही बदल करणार आहात का आणि प्रामुख्याने या संदर्भामध्ये अजून एक माझं म्हणणं आहे की आपण जो रेडी रेकनरचा दर म्हणजे बाजार मूल्यांकन जे काढणार आहात ते बाजार मूल्यांकन हे रिझन वाईज काढतो का विभागवाईज काढतो कारण काही काही ठिकाणी रिझन वाईज काढलं तर साहेब शहरालगतच्या जागेचं मूल्यांकन हे फार असतं आणि त्याच रिजनमध्ये पाच किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या जागेवर मूल्यांकन कमी असतं तर तो, तो दर निश्चित करताना सुद्धा त्याप्रमाणे निश्चितपणाने ते सुधारणा व्हावी त्याबद्दल काय बदल करता येतो जेणेकरून त्याच्यावर लक्ष द्यावं ही सूचना आहे दुसरं एक आहे तुमचा अजून एक प्रस्ताव बाकी आहे ह्या याच्याशी निगडीत नाही भोग भोगवटा क्रमांक दोन एकचा विषय जो आहे आणि साहेब दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा गायरान जमिनीचा विषय जो होता सुप्रीम कोर्टामध्ये आहे आपण तिचा शब्द दिलेला होता या सभागृहामध्ये गायरान जमिनीच्या बाबतीमध्ये अडीच लाख लोकांची घरं ही नियमित करायची आहे सरकारी जागेवर त्या ठिकाणी आहे त्यामध्ये सुद्धा आपण जो काय बाजारभावाचा सॉरी रेडी रेकणारचा रेट असेल तो आकारून ते रेग्युलाईज करण्याच्या बाबतीत मला प्रस्ताव आपण तयार केला होता माझी विनंती आहे की कायम नोटीस आहे तर टांगती तलवार आहे गरिबांचीच घरं आहेत त्यांनी आता ती आपल्याकडं मुंबईला झोपडपट्टीमध्ये असलेला पंधरा वर्षाचा निकट लागला की त्याला घरं बांधून देतो आहे त्याला रेग्युलाइज करतो आहे आता या ग्रामीण भागातल्या लोकांना कुठलाही असा कायदा नाही तर माझी विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये सुद्धा या, या गायरान जमिनीवरच्या रेग्युलाइज करण्याच्या बाबतीत सुद्धा निर्णय तत्काळ घेतला तर मला वाटतं की त्यांना ते योग्य नाही आणि महसूल सरकारला मिळेल आणि तुम्ही हा महसूल मिळवण्याच्या संदर्भातला निर्णय घ्याल या बिलाच्या बाबतीमध्ये मी निश्चितपणाने आपलं या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या सूचनेमध्ये गरिबांना जास्तीत जास्त कसं नियमामध्ये फायदा होईल याचा विचार करावा एवढी सूचना करतो